नमस्कार, MK news मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. सरन्यायाधीशांवर बूट भिरकावण्याचा खासदार निलेश लंके यांच्याकडून निषेध. राकेश किशोर यांना संविधानाची भेट देत जागरूकता. अहिल्यानगर प्रतिनिधी. देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर बूट भिरकावल्याच्या घटनेनंतर देशभर खळबळ उडाली. या घटनेच्या निषेधार्थ खासदार निलेश लंके यांनी नवी दिल्लीत गुरुवारी वकील राकेश किशोर यांच्या निवासस्थानी जाऊन संविधानाची प्रत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची छायाचित्र भेट दिली. पत्रकारांशी बोलताना खासदार निलेश लंके म्हणाले, राकेश किशोर यांनी संकुचित वृत्तीतून आणि मनुवादी विचारातून हे कृत्य केले. त्यांना विसर पडला की आपण या संविधानामुळेच आपला परिवार अनेक वर्षापासून चालवत आहोत. त्यामुळे या कृत्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी मी त्यांच्या निवासस्थानी आलो होतो. खासदार निलेश लंके पुढे म्हणाले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान निर्माण केले, त्यांचे संरक्षण करणे सरन्यायाधीश भूषण गवई यांचे काम आहे. त्यांच्या विरोधात घडलेले अवमानकारक कृत्य ही फक्त एका व्यक्तीची चूक नाही, तर देशाचा अवमान आहे. या भेटीत संविधानाची प्रत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे छायाचित्र सुपूर्द करून मी त्यांना त्यांच्या जबाबदारीची आठवण करून दिली. खासदार निलेश लंके यांनी स्पष्ट केले आहे की राकेश किशोर यांना संविधान आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार स्मरणात ठेवावे यासाठी मी त्यांना भेटलो. हे कृत्य समाजात मनुवादी वृत्ती आणि अवमानकारक वृत्तीस प्रोत्साहन देणारे आहे, ज्याचा निषेध करणे आवश्यक आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
त्या ठिकाणी एका चौकटीतूनच आम्ही या गोष्टीला सामोरं जातो.
सर, आप हाथ में गांधी जी की प्रतिमा लेकर
पीछे हो जाओ यार।
ठीक है, दोबारा ओके ओके, धन्यवाद।
यार क्या कर रहा है? तो सब आगे जाए, उनको बोलो ना अपने रिपोर्टर को। फिर हम करें खराब, कर लो खराब। सारे रिपोर्टर उधर, उनको क्यों नहीं बोल रहे हो आप?
वो फ्रेम में नहीं आ रहे यार.
गवळी साहेब त्यांच्याबाबत.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
विसाव्याचे
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.